यूट्यूब चॅनलवरती खूप दिवसांनी च्या झालं का? हाय हाय गाईज, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. आणि खूप दिवसातनं आम्ही व्हिडिओ काढतोय आणि खूप दिवसातनं यूट्यूबवर आले आणि आज मी दाबेली बनवत आहे, तर म्हटलं चला व्हिडिओ काढू आणि तुम्ही बघा दाबेलीची रेसिपी आणि कशी वाटती कमेंटमध्ये सांगा. तर मी दाबेलीसाठी बटाटे शिजवून घेतले आणि ह्याची साल पण काढून घेतली. आणि बटाटा एकदम मऊ शिजून घ्यायचा, एकदम असा स्मूथ. आणि हा दाबेली मसाला मी घरी बनवला आहे आणि तुम्हाला जर ह्याची रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी ह्याची रेसिपी देईन. आणि ह्याच्यामध्ये मी गूळ आणि खजूर आणि चिंच टाकली आहे. आणि ह्याच्यात मी थोडंसं पाणी वतून ह्याच्यात मी थोडंसं पाणी वतून एक शिट्टी काढून घेणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही कंटिन्यू करा. मी आपण टाकून घेतलंय आणि कुकर लावून आता मी ह्याची एक शिट्टी काढून घेते. चांगला असा ह्याने मॅश करून घेते. बटाटा असा सिल्की झाला पाहिजे. सिल्की असला जेवढा बटाटा शिजला जाईल तेवढा तिथं का दाबेलीसाठी भांडणं चालू झाले. दाबेली मसाला टाकून घेते. हा दाबेली मसाला तुम्ही काचेच्या डब्यात साचून महिनाभर पण राहतो. आता मी थोडाच बनवलाय, तुम्हाला कधी पण यूज होऊ शकतो. आता हे मी चांगलं हलवून घेतेय मसाला, जळू द्यायचा नाही, दाखवा ना, जळू द्यायचा नाही, चांगला भाजून घ्यायचा. जास्त हे ठेवलं जळून जातो मसाला. त्यात थोडंसं पाणी टाकायचं, ते नंतर थोडंसं आपल्याला पाहिजे तसं पाणी टाकून मसाला हलवून घ्यायचा. आणि इकडं शिट्टी झालेली आहे, आता कुकर गार होतोय, त्यावर मी इकडं मसाला टाकून दाबेलीचं बॅटर तयार करून घेते.
तवर नाही म्हणायचं, तोपर्यंत म्हणायचं.
आता हे आता हा बटाटा ह्यात टाकून घ्यायचा आणि मसाला चांगला हलवून घ्यायचा. मी गॅस बंद केला होता मसाला करपल म्हणून, आता परत चालू केलाय. आणि हा बटाटा चांगला या मसाल्यामध्ये परतून घ्यायचा.
तर हा असा मसाला झाला आहे दाबेलीचा बनवून. ह्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकते, तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही कोथिंबीर टाका आणि चांगला हलवून घेते. मसाला असा मी प्लेटमध्ये काढून घेतला आहे, पण ह्याला सजावट करणार आहे. मग तसा मसाला प्लेटमध्ये काढून घ्यायचा सगळा. हे मी असं पसरून घेतलेलं आहे एका प्लेटमध्ये, त्याच्यामुळे वर मी थोडीशी अजून कोथिंबीर टाकते. डाळिंब आणि शेंगदाणे बी घेतले आहेत, त्याच्यावर मी डाळिंब बी टाकून घेते. तुम्हाला आवडेल तसं तुम्ही खोबऱ्याचा खीस बी टाकू शकता, पण मी नाही टाकला, आवडीनुसार नाही टाकला तरी चालेल. आणि हे थोडे हे थोडेसे खारे शेंगदाणे. ह्याची बी रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल खारे शेंगदाण्याची तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशी दाबेलीची प्लेट तयार आहे. आता तर आपली ही अशी दाबेलीची प्लेट तयार आहे. तर आपण आता चिंचाची चटणी आणि हिरवी चटणी बघ. तर गाईस हे मी असं शिजून घेतलेलं आहे. तुम्ही याला मॅशरनी बारीक बी करू शकता किंवा मिक्सरमध्ये. मी तर मी मिक्सरमध्ये काढून घेते, तर मिक्सरमध्ये काढून घेते, पण मिक्सरमध्ये पटकन होईल. आणि चिंचाचं काढताना चिंचाचे बिया आणि त्याच्या ज्या शिरा असतात त्या पण काढून घ्या, म्हणजे गाळायची वगैरे गरज पडत नाही. म्हणून आता मी हे मिक्सरमध्ये काढून घेते. आता आपण गोड चटणी तर बनवणार आहे, ते गार व्हायला ठेवलं आहे. त्या त्याआधी आपण एक हिरवी चटणी पण बनवणार आहे. त्यासाठी हे फुटाणे डाळीचे, हे माझ्याकडे ऑलरेडी पे फुटाणे बारीक करून ठेवलेले आहेत, त्यामुळे ते मी मिक्सरमध्ये फुटाणे घेत आहे. आणि एक किंवा दोन लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या, एक किंवा दोन, जास्त घ्यायच्या नाही, आणि ते टाकायच्या. आणि हे दोन तीन मिरच्या, आपल्याला जसं तिखट पाहिजे तसं यात मी मिरच्या घेत आहे. आणि ही थोडीशी कोथिंबीर. तर आपण हे मिक्सर तर आपण हे मिक्सरमध्ये बारीक करू आणि भेटू. तर आपली ही अशी हिरवी चटणी बनून तयार आहे. आपण इथं हे चिंच, गूळ आणि खजूर हे घेतले. आता हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ.
मिक्सरमध्ये बारीक करून आता गॅस चालू केला आणि गॅसवर छोटी कढाई ठेवली आणि जे मिश्रण आपण बारीक करून ठ घेतलं होतं चिंचाचं आणि त्याचं त्याच्यामध्ये टाकून आणि थोडंसं पाणी टाकून मी हे मिश्रण एक जीव करून घेते आहे. शिजून घ्यायचं थोडंसं आपल्याला. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा आपल्या अंदाजानुसार थोडासा चाट मसाला टाकते मी आणि आणि थोडीशी जिरी पाव जिऱ्याची पूड मी घरी करून ठेवली ती जिऱ्याची पूड, चाट मसाला, चवीनुसार मीठ आणि थोडीशी लाल तिखट पावडर, हे सगळं टाकून एकजीव करून घेऊ. ते चटणी चांगली शिजून घ्यायची. मी गाळून वगैरे नाही घेतलं गाळून वगैरे नाही घेतलं कारण मी त्यातल्या बिया आणि शिरा काढल्या होत्या, त्यामुळं तुम्ही तुम्हाला वाटलं तुम्ही गाळून घेऊ शकता, पण मला काही शक्यता गरज पडली नाही गाळून घ्यायची, मी गाळून घेतली नाही. हा आपला दाबेलीचा मसाला तयार आहे. ही आपली गोड चटणी आणि ही आपली हिरवी चटणी आणि हे असे दाबेलीचे पाव. खरं तर असे दाबेलीचे पाव बेकरीमध्ये भेटतात, आता सगळीकडे अवेलेबल आहेत. ते असे दाबेलीचे पाव घ्यायचेत आणि मी इकडे तवा ठेवला आहे, आपण पाव शेकून घेऊ आणि दाबेली बनवून. तर तवा तापल्यावर ह्या दाबेलीमध्ये कट कसं करायचं आणि मसाला कसा भरायचा हे तुम्हाला मी दाखवते, तर तुम्ही कंटिन्यू करा. दाबेलीचा पाव आहे ना, हा असा ह्या साईडनी एक साईडनी थोडासा कट करून घ्यायचा. हे असा कट केला, मग ह्याच्या एका साईडला ही वाली चटणी लावून घ्यायची चिंचाची आणि दुसऱ्या साईडला ही हिरवी चटणी लावून घ्यायची. चटणी जास्त लावायची कारण चटणी जेवढी लावाल तेवढी चांगली लागते. त्याच्यानंतर हा जो आपण मसाला केलाय, मी आधी दोन आधी मी दोन दाबेल्या बनवून झालेल्या आहे, आता हा मी दुसरा व्हिडिओ करते. आणि हा असा मसाला ह्याच्यात भरून घ्यायचा. अशा प्रकारे हा मसाला ह्याच्यात पूर्ण भरून घ्यायचा आणि थोडं तव्यावर तूप टाकायचं. तुम्ही बटर बी टाकू शकता, माझ्याकडे बटर नाही त्यामुळे मी ह्याच्यावर तूप टाकलंय. आणि ही दाबेली अशी ह्याच्यावर शेकून घ्यायची. तर तुम्हाला मी अजून तर मी तुम्हाला अजून एक डेमो दाखवते. तर हा असाच तिरक्या त्याने क्रॉस करून कट करून घ्यायचा. एका साईडनी चटणी लावायची, दुसऱ्या साईडनी हिरवी चटणी लावायची आणि हा मसाला असा.
असा मसाला भरून घ्यायचा. दुसरी दाबेली, हे दोन्ही दाबेली मी आता ह्याच्यावर शेकायला ठेवले त्याच्यावर. आता हे चांगले शेकून घ्यायचे दोन्ही बाजूने. करकट.
हे बघा, छैया छैया गाणं वाजत आहे त्यामध्ये. त्याचे फिलिंग चालू आहे आतमध्ये, छैया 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 छैया. आणि इकडे बघा हसती.
आणखी परत कसं बसले.
छैया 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 छैया. बघा गाणं वाजतंय मस्त पैकी यात.
पूर्ण नाही.
हे बघा, असं हे नवीन आलेलं आहे आमच्याकडे.
मी टाका नाही.
हे बघा, हे बघा, हे बघा.
माझं काय?
हेडफोन पाहिजे होता, मी त्यांना हेडफोन दिला. असं कानात घालायचं, दोन्ही बाजूनी स्पंज आहे त्याला, असं छानस सुंदर असं दिसतं ते स्पंज. हे बघा कसं भारी आहे, मस्त पैकी. घ्यायचं आहे का कोणाला? घ्यायचं असेल तर मला सांगा, मी आणून देईल तुम्हाला.
तुम्ही हे असे शेकून घेतले कडक. आता हे काढून घेते. तवर दुसरे पाव शेकायला ठेवते. आता हे पाव शेकून घेतले. आता मी ह्याला काय करते, परत एकदा वरून थोडीशी चटणी लावते, थोडीशी चटणी लावते. आणि हे जे शेंगा आहेत, हे शेंगा आणि हे थोडे डाळिंब आणि थोडीशी शेव. तर अशा प्रकारे आपली दाबेली तयार आहे. आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. डिश. तर ही आपली तयार आहे गरमागरम घरगुती पद्धतीने बनवलेली दाबेली. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. आणि तुम्हाला दाबेलीचा मसाला पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी दाबेलीचा मसाला बी देते. आणि कशी वाटली सांगा. चला बाय, कंटिन्यू करू. तर आपण आता टेस्टिंग टाईम आहे, तर आपण टेस्ट करायला ह्यांना सांगू. कशी झाली दाबेली?
एक मिनिट हा. मस्त झाली.
चांगली झाली?
हो.
हा ब्लॉग इथं संपूया. दाबेली टेस्ट बी झाली, दाबेली बी झाली तयार. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा, शेअर करा, कमेंट्स करा आणि लाईक करा. Okay bye. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू आणि नेक्स्ट रेसिपी लवकरच येईल. चला बाय.